हा साप टाळू फोडतो म्हणा किंवा मेंदू फोडतो. झाडावरती राहणारा साप आहे आणि गाव भागामध्ये या सापाला नानाटी म्हटलं जातं, परंतु नानाटी हा साप नव्हे, नानेटी जातीचा साप आहे, तो वेगळा असतो. आणि हा साप लय विषारी असतो, झाल असतो, चावला की जाग्यावर मरतं. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलचे सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आपण घुमटमाळ या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर बघा की एका झाडावरती एक ग्रीन वाईन स्नेक आहे, म्हणजेच हरणटोळ जातीचा साप आहे.
इकडं आलं, हाताला हाताला.
तर तो खूप चपळ आहे आणि फास्ट पळतो.
या या.
कुठे गेलाय?
इथंच आहे.
हा, लक्ष ठेवा, लक्ष ठेवा, लक्ष ठेवा, कारण तो लय दिसून येत नाही.
लय लांबडा आहे ते.
हा, लांबलच काय आणि सडपातळ
हम्म. वर वर आहे, वर वर ते दोरीच्या खाली. ते बघ, ते काय इकडून ये, इकडून.
दोरीच्या खाली का? हा, बरं बरं चालतंय, बघतो थांबा, कारण ते हिरवं असल्यामुळे नाही चटकन दिसून येत नाही. हा, दिसलं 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 दिसलं. ओके, तर बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतोय का मला सांगा हा साप. तर या ठिकाणी आपल्याला थोडासा दिसतोय, तर आपण त्याला वेळ न घालवता पकडून घेऊया अगोदर, त्यानंतर त्याची माहिती सगळी देऊया. कारण तो एकदा सुटला की पुन्हा गावत
वरती.
नाही. नाही, त्याचं तोंड खाली आहे आणि शेपटीवरती आहे,
हम्म. वरती.
त्यामुळे थोडंसं आपल्याला अडचणीचा विषय आता सुटत नाही. ओके, तर बघा मित्रांनो, हा ग्रीन वाईन स्नेक आपण पकडलेला आहे. तर तो कशा पद्धतीने दिसतोय आता आपण बघणार आहोत. तर छोटंसं पिल्लू आहे ग्रीन वाईनचं, म्हणजे की हा साप चावल्यानंतर माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नसतो. आता तो रंग दाखवायला चालू करतोय, माझ्या लक्षात आलं का? चिडल्यानंतर त्याला जेव्हा बाईट करायचा आहे, चावायचा आहे, त्यावेळेला तो असा रंग दाखवत असतो. बघू शकताय, एकदम सडपातळ शरीर आहे. त्याचं जर डोकं आपण बघितलं तर ते टोकदार आहे बघा, डोळ्याची बाहुली आडवी असते, तुम्ही बघू शकताय. आणि पोपटी रंगाचा साप आहे बघा, आणि पोटाकडच्या बाजूनं दोन पिवळट रेषा आपल्याला गेलेल्या दिसतील बघा. सरासरी बघा सात फुटापर्यंत वाढणारा हा अर्धविषारी साप आहे. म्हणजे हा साप चावल्यानंतर दहा वर्षाखालील मुलांना फक्त धोका होऊ शकतो, आपल्यासारख्या मोठ्या माणसांना काय सुद्धा होणार नाही. आता याची विष्ठा टाकायची जागा जर बघितली, माझ्या हातापाशी आहे, तर हा नर जाती साप आहे बघा. नर मादी कसं ओळखायचं बघा. आणि ज्या वेळेला हा चिडतो आणि हा हल्ला करतो तर तो लक्षात घ्या, तोंडाचा आ करतो आणि यस आकार करून हल्ला करत असतो. जरा आवाज कमी करा दादा त्याचा. बघू शकताय कशा पद्धतीने तो साप दिसतोय आपल्याला. तर झाडावरती राहणारा साप असल्यामुळे त्याची जिभेची जर तुम्ही हालचाल बघितली तर तो जीभ बाहेर काढतोय ना, अगदी चपळपणे तो बाहेर काढतोय बघा, एकदम फास्टमध्ये. ती कळून पण येत नाही की त्यानं जीभ बाहेर काढली, एवढं फास्टमध्ये ती जीभ बाहेर काढतंय. बघा कशा पद्धतीने ती हळूहळू हळूहळू पुढे सरकायचा प्रयत्न करतंय. खूप लांबीला असतो बघा, त्यामुळं लोकांचा गैरसमज आहे की ह्याचा एक गैरसमज मोठा आहे की हा साप टाळू फोडतो म्हणा किंवा मेंदू फोडतो, असा लोकांचा खूप मोठा गैरसमज आहे. झाडावरती राहणारा साप आहे आणि गाव भागामध्ये या सापाला नानाटी म्हटलं जातं, परंतु नानाटी हा साप नव्हे, नानेटी जातीचा साप आहे, तो वेगळा असतो. आणि हा साप लय विषारी असतो, झाल असतो, चावला की जाग्यावर मरतं, असा गैरसमज मोठा आहे. परंतु लक्षात घ्या, तसं काय गैरसमज पाळू नका, कारण बघा काय याचं इंग्रजी नाव बघा ग्रीन वाईन स्नेक आहे आणि याच्यापासून माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही. मराठी नाव याचं हरणटोळ असं त्याचं नाव आहे. बघा झाडावरती राहणारा साप असल्यामुळे तो बऱ्यापैकी झाडावरती आढळून येतो, चुकून एखाद्या वेळेला खाली आल्यानंतर. तर बघा मित्रांनो, आपल्याला दादा नाव काय तुमचं? नाव पूर्ण तुमचं नाव काय?
माझं
असू एक चालू असू द्या, नाव काय तुमचं?
माझं नाव व्यंकटेश राठोड.
व्यंकट राठोड यांनी कॉल केला बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद बघा, कारण त्यांच्यामुळं हा मुका जीव वाचवायला आपल्याला मदत मिळालेली आहे. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे म्हणजे Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती त्यांचं मनापासून धन्यवाद. चला
बंद करू का?
तर बघा मित्रांनो, हा हरणटोळ जाते साप आपण आता आपल्या निसर्गा सानिध्यामध्ये सोडतोय बघा. खूपच चपळतेने तो निसर्गामध्ये निघून गेलेला आहे, तो आता दिसणार पण नाही, कारण त्याचा रंग आणि पानाचा रंग हुबेहूब असल्यामुळे तो दिसून येत नसतो. धन्यवाद.